चल पाय शिर्डीला ॐ साईराम वाला निघाला. चल पाय शिर्डीला ॐ साईराम वाला निघाला. नमस्कार मित्रांनो, कशा आहेत सर्व? मी तुमचा लाडका Mayur Utekar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. आणि आजचे vlog खूप स्पेशल आहेत, म्हणजे आपण गेल्या एक वर्षापासून ज्या पालखीची आपण वाट पाहतो, म्हणजे संपूर्ण मोरया बीट्स आपली चालत पायी शिर्डीला. तर आजचा vlog आपला पहिल्या दिवसापासून चालू होतोय. चला, आणि आपले विगू शेठ आहेत, पालखी पण इकडे आपली, बाकीची पोरं पण. कुनू शेठ, साईनाथ साईनाथ जय साईनाथ, जय साईनाथ बुवा.
साईराम साईराम बंधू साईराम
<laughs> गडबड आहे, गडबड आहे. बाकीचे आपली पोरं पण थांबलेत. चला करतो, बघू आता कोण कोण भेटते आपल्या ब्लॉगमध्ये, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. चला,
नाही ना भाई काय
विषय गंभीर आहे इथे.
ते पहिले तुला तो हनुमान आणि वरची कलश मी आता लावत नाही.
पोरं पण थांबलेत आपले.
हा मग तेच नव्हताच लावायचा.
रात्रीच सांगितलं ही डायरेक्ट आता फिरली असती गप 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 हे मी
काय विषय काय कोणी शेठ?
हनुमान लावायचाच नव्हता.
ना तिकडे लावतो
आम्ही जुने ड्रायव्हर, जेव्हा गाडी बनली ना बनली गाडी बनली तेव्हा ड्रायव्हर कोण होता?
हा
आपणच होतो दोघं आम्ही दोघच होतो
हा आम्ही दोघांनी नेलेली शिर्डीला पहिली बाबांची भेट आम्ही दिली गाडीला.
हा ना.
तर ते पुण्याचं काम आहे आमचं.
बुवा बुवा ऐकत नाही, सर्व आहेत आपले मान्यवर आहेत.
वा
आमचे शेटर नाही बोलले आता आम्ही सेटर
शेखावतला कैची दे.
आणि माहित ना तू भी एक शादी हो गई तो भी तेरे को बच्ची जैसी हरकत
अजून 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 इथं चालू आहे ताशाचीच तयारी चालू आहे.
लड़के का बाप हो गए अभी.
बाकी सर्व इन्स्ट्रुमेंट बघा एक एक हळूहळू बाहेर घेतलाय. जर आता ब्लॉग एवढाच अं, बोलेल की ब्लॉग पूर्ण बघा, ब्लॉगला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त एवढंच असलं पाहिजे, फक्त ओम साईराम.
यस, फक्त ओम साईराम.
फक्त ओम साईराम,
बस.
चला, अमन ब्रो आले. अरे इथं विषय तो येतच नाही इथं फोटो.
आपला नवीन शो आहे बघा हा.
हे बघा, एक मिनिट एक मिनिट. ओम साईराम पदयात्रा मंडळ. तयारी चालू अरे अमन ब्रो पट्टा आणि बेल्ट बघ ना, मला दे ना, मला काढूनच दे आता. चला तयारी करून घेतो, मग भेटू आपण let's go पिसली माझी मागणी. येस येस, आमचे मोठी माणसं ऐका का का क चला करतो करतो, चला.
चार्ली शेठ आपले जरा बिझी होते तो बुवा चला साराम साराम
साईराम बुवा सांभाळून जा नीट या सुखाचा प्रवास जाऊ दे काय.
तिघ आणि आबा येईल.
ओके ओके चला निघालोय चौकात चला येस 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 चला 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 येस येस नक्कीच नक्कीच. बुवा पिसली माझी वांगडी काना मुलीच नव्हता.
काय भाई मजा मजा घेतोय भाई गरिबांची.
नाही नाही. चा- अभि बाय रेडी बाय साहिल बाय चलो. ए हे पडला असता तो चला अरे आई शपथ फोटो बाय. बुवा तुम्ही लास्टच्या दिवशी यस यस नक्की लास्टच्या दिवशी ना बस. बा- बाबू तर आहे बाबू. येतो काळजी घ्या. कोण आहे? चल चल म्हण्या अं, थांबतोयस ना चल येऊ बुवा चला साईराम साईराम जय साई समजा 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 मेरे को चला कोण बाकी आहे?
चलो दादा
चला निघालोय आपला रथ पण पुढेच आहे. चला आणि आता पोरं कुठं सर्व वेगवेगळे जातात बघू आता पोरं कुठे आपली चला बुवा हे बघा आपली पोरं चाललेत पुढे. निघू निघू. सर्व्हिस आहे सर्व्हिस आहे सर्व्हिस आहेत आयुबाई तर वन साइड ओम साईराम जय साईनाथ. तर चालू आहे चालू आहे.
त्यांना बोलवा त्यांना बोलवा मागचे डबे बोलवा पटपट.
कल्पना सेट रेडी yes yes चले येऊन जाऊ दे.
Yes ready ready for
चल पाय शिर्डीला ओम साईराम वाला निघाला. चल पाय शिर्डीला ओम साईराम वाला निघाला. गडबड चालू आहे चला चला.
आले आले.
आपला दुपारचा स्पॉट नाश्त्याचा आलेला आहे. हा. ए काय आलं, काय आलं? अण्णा अण्णा आपला गिरी आहे. तर वन साइड चालतील आणि आपली अर्धी पोरं डिवाइड झालेत. आपण कल्प्या आपण आपण पहिल्या डब्याला की पहिल्या डब्याला लास्ट डब्याला पहिला डब्या
येतात पहिला डब्याला आता येतात आता येतात ते प्लॅटफॉर्मला येतील आता ते ही ही कशी फास्ट लोकल होती स्लो लोकल आहे.
प्लॅटफॉर्मला येतील हा तेच वंदे भारत आहे.
हा वंदे भारत आले आता स्लो लोकल येते.
आहे आपल्या पोहोचलोय नाश्त्याच्या स्पॉट वर समोरच. बाकी आपली पोरं पण चालतील. पोहोचलोय. जे हे बघा पालखी आपली थांबले. पोहोचलोय नुसतीच गर्दी. नुसतीच चला बुवा बुवा चला बुवा तिथं चला जरा. भाऊ भेटलेत यांच्या टायमाला आम्ही तेव्हा ब्लॉग नव्हते शूट केले, पण आज बघा डायरेक्ट पालखीच्या टायमालाच भेटला भाऊ आपला. आणि ते व्हिडिओ व्हिडिओ आता जे येतात ना इंस्टाग्रामवर, त्याच भावाची आपण हालत वाजवत होतो. ओम साईराम. पब्लिक आला बघा आपला रथ. चला दुपारच्या नाश्त्याच्या हॉल्टवरून आपण निघालोय. साई काय बोलताय? ओम साईराम ना. आणि आपले एक एक मान्यवर भेटत चालले. तुम्हाला बोललो की सर्वे एक पहिल्या डब्यात, एक मधल्या डब्यात, मग लास्टच्या डब्यात असे आहेत. संकेत बुवा, गटरू, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. पोरं गेले पुढे हा ना, चला जाऊ जाऊ. आपली पालखी पण वाटतं पुढे आहे ना? किंवा पालखी पालखी पुढे आहे आणि पालखीच्या पुढं अजून आपली पोरं आहेत एकदम पुढे. मग आम्ही लोक अजून एकदम मधल्या डब्यात आहे, ह्याच्या पाठी लास्टचा डब्बा येतोय. मग जाऊ आता पहिल्या डब्यात जाऊ फटफट. चला. साईराम, ओम साईराम. दुसरं डॉन पण उभेच आहेत लगेच. बुवा काय, ओम साईराम, ओम साईराम. चला चला, आम्ही आलोय आपल्या पहिल्या डब्यात. तर बघा पहिला डब्बा पुढेच आहे. आम्ही लास्टच्या डब्यात होतो, आता आलो आपल्या पहिल्या डब्यात. अरुण शेठ काय कुल्लू, आपला कुल्लू बोलतोय मला शेठ, काय बोलताय?
काय विषय
चालला सुखाचा प्रवास.
रात्री झोपलो असतो तर आता मस्त मजा आली.
हा ना? चला तर जाऊ दे, आता चालू झाली आपली वारी. आहेत आपली पोरं पण पुढे आहेत सर्व. चला भेटत राहू, जसं काय काय नवीन नवीन भेटत जा-
सगळं नवीन भेटणार तुम्हाला, एक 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 एक. बाबू पण आहे.
बाबू पण आहे. सर्व डिश डिश देणारी पोरं घेऊन चाललो मी, डिश देणारी.
हे आपण पण भेटणार.
प्रथमला भेटू डायरेक्ट पुढेच. चला हो बुवा, ए, साईराम साईराम बुवा. चला आरामात जा. चले भाऊ. आपली होती पोरं मोर्याची भेटायला आलेले. जाऊ आता. शाळेला कुल्लू बघ, गाडीला सिक्युरिटी लावले कुल्लूनी. पुशेट सेवेकरी नाश्त्याचं काम करते ते सेवेकरी आपले. आता चालता चालता आपल्याला दुर्वेश बुवा भेटतात, काय बोलाल?
सात सात दिवस आपल्याला एकच शब्द बोलायचा आहे, फक्त ओम साईराम.
साईंची वारी. ओम साईराम, फक्त ओम साईराम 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 साईराम.
आपली पोरं कुठे आहेत?
खूप खूप मोठा क्राऊड चालतो आपल्या सोबत.
केंद्र बुवा
सेवेकरी सेवेकरी बुवा, जय साईनाथ. हा
केंद्र बुवा सेवेकरी
सेवेकरी. आणि हे यांचं काय तोडत नाही, हे वन साइड आहेत. एक फायनली आपले भाऊ लोक भेटले. जय साईनाथ, जय साईनाथ बुवा, जय साईनाथ जय
जय साईनाथ
हे जाणार पाणी पिये गे बिसलरी त्यासाठी आणले
साईनाथ.
नाही, बस तू चाललायस व्यवस्थित जा.
येस येस नक्कीच.
ओम साईराम.
माझ्यासोबत तू पुढच्या महिन्यात येणार ना चालत चालत जायचं चालत यायचंय
नाही नाही चालत नाही तर याचा याचा विषयच वेगळा आहे. हे आपल्या एरियातली पोर आहेत. हा, बुवा पण आहेत आपले बुवा. चला जाऊ जरा भेटू निघू आपण.
त्यांचं पाणी अरे पाणी जात नाही
जेवणाच्या हॉलवर पोहोचलोय जेवण घेऊ मग भेटू. चला बुवा आपले सर्व बसलेत. येणार आहेस ना रात्री?
रात्री पण येणार शिर्डीला पण येणार डायरेक्ट लास्टच्या दिवशी डायरेक्ट लास्टच्या दिवशी
अमन ब्रो डायरेक्ट लास्टच्या दिवशी. चला बोला फक्त ओम साईराम. चला.
पण काळजी घ्या, नीट घ्या रुमाल
येस येस येस. अरे सॉरी सॉरी सॉरी.
ए, चल चल घेऊन चल.
चला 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 जेवण घेऊन निघालोय आम्ही. आता चालून चालून अर्धा पाऊण तास झाला आपल्याला. आता पोचतोय आता आपल्या आरतीच्या स्पॉटवर. बाबू मोशाय. येस ब्रो, काय आज पालखीमध्ये आज आपल्या vlog मध्ये?
ओम साईराम फक्त ओम साईराम बोल.
ओम साईराम, ओम साईराम. चला आता आपला आरतीचा स्पॉट आलाय.
आरतीचा
आरती करायची वेळ झाली. किती वाजता आहे? साडेपाच साडेपाच सहाचा टायमिंग दिलाय.
सहा सहा साडेपाच सहा
त्याचा स्पॉट आलाय तर आपण थोडा वेळ थांबून बघू पुढे काय ब्लॉग मध्ये होईल ते तुम्हाला बघायला भेटेल. चला आणि पुढे तर ले पब्लिक चालते, ले म्हणजे ले, आणि पाठी ते आमच्याहून डबल पब्लिक चालते. चला जाऊ आता पुढे. चला पोहोचलोय आरतीच्या स्पॉटवर. पब्लिक पण येते. आता आरतीच्या स्पॉटवर थांबू. येस सुरेश ब्रो,
आता आरती करूया मस्त.
येस.
चंद्रभागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा याहो याहो अवघे जण करू बाबांची वंदना साईंची वंदना करू बाबांची वंदना गणू म्हणे बाबा साई धाव पाव माझे आई पाव माझे आई धाव पाव माझे आई घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमः त्वमेव माता पिता.
तो फायनली आजचा एक दिवस आपला संपलेला आहे. आपण पोहोचलोय आपल्या रात्रीच्या हॉल्टवर. सूरज ब्रो आणि पुन्हा शेठ सा- सकाळपासून दिसत नाही तर आता झलकतील ब्लॉग मध्ये म्हणून बोललो.
अरे साई हे साई परत घ्या ही टेक्स्ट परत घेत आहे
अरे तुला काय सांगू झोपलोय नाही कालपासून सगळं सामान विमान करायचं होतं.
हा हा त्याची गडबड चालू होती आपली.
वायरिंग केली हा नंतर बोला आपली एकदा झोपलो की झोपलो स्विच ऑफ डायरेक्ट बोललो जागा राहावा जरा.
झालं मग झालं स्विच ऑफ.
इंदापूरवरनं आपला भाऊ पण आलाय आपल्याला भेटायला खास.
हा ना.
समोर चला रस्ता इंदापूरवाले इंदापूरवाले.
चला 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 चला. का बोलताय?
आता आलोय बुवा स्पॉटवर.
येस येस इंदापूर वरनं आलेत खास माणसं भेटायला
काय बोलतो भाई भेटायला काय बोलतो?
तो फायनली पोहोचलो आपण आपल्या हॉल्टवर. जाऊ फोन चार्जिंग लावू पहिला, त्यानंतर बघू पुढे काय बघायला भेटेल नाहीतर इथूनच म्हणजे सॉरी उद्यापासून दिवस दुसरा कंटिन्यू. चला भेटूया आपल्या उद्याच्या vlog मध्ये.